ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान विलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज आपण ऐकणार आहोत की आपल्याला यश येत नाही, कुठलं काम होत नाही, अशा बऱ्याच गोष्टी सांगतात लोक. तशा वेगवेगळ्या समस्येसाठी वेगवेगळे उपाय असतात, काही वेगवेगळ्या. पण एक महत्त्वाची गोष्ट आहे अशी की तुम्ही मंडळी, तुम्ही म्हणजे सगळे नाही बरं का, <laughs> काही ठराविक मंडळी, जे समजा आपलं ध्येय असतं ते काही थोडंसं करायचं की त्याला अपयश यायला लागलं की द्यायचं सोडून, काहीतरी थोडासा प्रयोग करायचा, नाही जमलं की सोडून दे. व्यवसाय झालं, कुठलं झालं, एक थोडा प्रयत्न करायचा की झालं की नाही, नाही याच्यात आपल्याला जमतच नाही, हे जमतच नाही. हां, ही जी भानगड आहे ना, आणि सतत तक्रार करणं जीवनामध्ये, आपल्याला आपल्या नशिबी हेच आलं, आपल्या नशिबी तेच आलं, <coughs> याची तक्रार करणं, मनाला हो इतरला सांगणं हो, हे काय माझं काय असंच आहे तसंच आहे, ही एक गोष्ट आपल्याला घातक ठरते. तुम्हाला एक महत्त्वाचं सांगतो, प्रत्येक व्यक्तीला काही मिळवता येतं, जे हवं ते मिळवता येतं, लक्षात घ्या. हं? फक्त आपली जिद्द हवी. हं? हे मी करणारच, मग काहीही असो मी हे करणारच, मला कितीही संकट आले, काही आलं, हं? तो मी संकटावर मात करेल, मी दुःख सोशेल, काही करेल, पण मी ते मिळवणारच. हे आपल्या मनामध्ये पक्का असायला पाहिजे. हां, आता चा कुठं एखाद्या प्रवासाला चला, थोडंसं रस्ता खराब लागला, काय रस्ता आहे बाबा, याला उगाच आलो इकडून, असं नाही. आपल्याला ह्या ठिकाणी जायचं आहे, हे रस्ता खराब आहे, पण ठीक आहे, मी या रस्त्यावर मात करून मी पुढे जाणारच. तसा आपल्या जीवनातला जो प्रवास आहे, जे आपलं ध्येय, प्रथम आपण ध्येय गाठायला पाहिजे. कुठलं की एक ठरवायचं की मला अमुक अमुक गोष्ट करायची, कुठली असेल, आणि त्या गोष्टीचं एवढं वेळ लावायचं आपल्याला, एवढं मनाला लावून घ्यायचं की सतत आपल्याला तेच दिसलं पाहिजे, तेच.
आपलं मन विचलित झालं ना पाहिजे. तेच आता जे विद्यार्थी असतील त्यांनी समजा काय गोष्ट करायची त्यांना, समजा अभ्यास या वर्षी मी चांगल्या मार्काने पास होणारच, हां, मग त्या अभ्यासात मला माझ्या नाही लक्षात राहिलं तर मी त्यासाठी प्रयत्न करणार, खूप मेहनत घेणार, कंटाळणारच नाही. हे मनामध्ये जिद्द बाळगायला पाहिजे. हे झालं विद्यार्थ्याचं. माणसाचं इतर सुद्धा. आता खूप लग्नाच्या संदर्भातल्या तक्रार आहेत की नाही मी ही गोष्ट समजा मला लग्न करायचं ना, मी या वर्षात मी प्रयत्न करणार म्हणजे करणार, काही असो. तुम्ही बघा, तुम्ही तुम्हाला थोडंसं कुठंतरी काही मुलगी कागर नाही कुठं तरी झालं की लगेच सोडून देता विषय, नाही आपलं नशिबातच नाही, आपलं असंच आहे. काय नशिबात नाही तुमच्या डोंबलं, तुम्हाला माहिती आहे का तुमच्या नशिबात काय? काही असं काही मिळवता येतं हो. प्रत्येक गोष्ट आपल्याला मिळवता येते. काही जणांना सहज मिळते, काही जणांना त्रासदायकपणे मिळवता येते, पण मिळते. तुम्ही हरता, कंटाळता, आणि हे कंटाळवाणाच तुम्हाला हे अपयश आणतं. आणि रिकाम टेकडं बसण्यापेक्षा काहीतरी ध्येय गाठण्यासाठी आपण झटलं पाहिजे. आता आपलं वय झालंय, आता आपल्याला काय गरज आहे ह्या गोष्टीची, असं नाही आहे. माणूस मरेपर्यंत शिकत असतो. नवीन नवीन शिकण्याचा प्रयत्न करायचा. हे शिकलोत ना आपण, अजून आता हे पण शिकायचं आपल्याला, आणि त्यासाठी प्रयत्न करत राहायचं. काही काही माणसं निवृत्तीनंतर निराश होतात, मग काय आता आपलं काय आता, तसं नाही. उत्साहानं खूप लोक आहेत असे उत्साही, खूप उत्साह तुमच्यामध्ये शरीरामध्ये जर उत्साह ठेवला तुम्ही, तुम्ही शरीरानं म्हातारे व्हा, समजा म्हातारे शरीरानं व्हा, काही अडचण नाही, कारण निसर्ग नियम आहे. परंतु तुम्ही मनाने म्हातारे होऊ नका, मनाने तुम्ही तरुण राहा. बघा, तुमच्या मनामध्ये विचार करा तुम्ही की मी तरुण आहे, मी वीस पंचवीस वर्षाच्या मुलासारखं तार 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 चालतो, मी ही गोष्ट करतो, करू शकतो. बघा, तुमच्या अंगामध्ये एक ऊर्जा निर्माण होते.
पण अगोदर गळमट कसं आता मला हे कसं जमतंय का नाही, की बाबा आता आपल्याला काही पाय मोडतो का काय, की काय होतं की हा, हेच तुम्हाला अपयश आणतं. कुठल्याही गोष्टीत आपण निराश होतो, निराश नाही व्हायचं. एखादी गोष्ट समजा ही मिळत नाही तर तुम्हाला सांगतो ते परत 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 करायची, परत परत करायची. म्हणजे काय होतं, ती सवय लागते आणि ती होते, ते मिळते, ते असं असतं ते. आता खूप जणाला कशाची समजा भीती वाटते, पाण्याची भीती वाटते, नको बाबा, तर मुद्दाम होऊन पाण्याजवळ जाण्याचा प्रयत्न करायचा. अगोदर लांबून पाहायचं, पुन्हा थोडंसं चार पावले पुढे जायचं, पुन्हा चार पावले थोड्या एक कालांतराने थोडंसं पुढे जायचं, पुढे जायचं, पुन्हा पाय पाण्यामध्ये पाय बुडून पाहायचा, हात बुडवून पाहायचा. हां, मोठ्या प्रमाणात पाणी असतात ना त्याचं, मग तुम्हाला ती भीती दूर होईल. कुणाला समजा गाडी चालवण्याचं सुरुवातीला वाटतं कसं जमतं का बाबा, पुढून ट्रॅफिक किती, असं होतं तसं होतं, भीती असते मनामध्ये. पण ग थोडंसं गाडीत मागं बसा, एका दिवशी स्टेअरिंग चालवा, गाडी असं चालवण्याचा प्रयत्न करा, बघा थोडंसं. हां, तुम्ही प्रयत्न करा केला ना आणि परत परत केला तर ते येतं. कुठल्याही गोष्टीचं प्रयत्न करा, मनातून करा आणि हरू नका. निराश होतात ना तुम्ही, निराश, माझ्या नशिबात काय, माझ्या नशिबात काय, डोंबलंय तुमच्या नशिबात काय, तुम्ही नशीब नशीब घेऊन बसतात. नशीब जे काय असलं तरी आपण त्याला खुलवू शकतो. महाभारतामध्ये एक एकलव्याची गोष्ट कदाचित तुम्ही ऐकली असेल, मी सांगत नाही ती आता, थोडक्यात नुसतं बोलणार आहे फक्त, वेळ जातो ना. ते एकलव्य जे होता ते आदिवासी होतं आणि समजा विद्या, त्याला विद्या धनुर्धर विद्या जे समजा आहे ते शिकायची होती, परंतु त्याला गुरु शिक शिकवत नव्हते कारण तो भिल्ल होता, आदिवासी होता असं वगैरे. पण त्यानं मनामध्ये जिद्द ठरवली, त्या गुरुचा पुतळा बसवला आणि त्याच्या दररोज त्या गुरुचं दर्शन घ्यायचा आणि सराव करायचा. एक दिवस असा आला की ते जे गुरु त्यांच्या विद्यार्थ्यांना काही शिकवत होते त्यांच्यापेक्षा परफेक्ट हा झाला. कारण एका दिवशी विद्यार्थ्याला घेऊन जंगलामध्ये ते गुरु फिरत होते शिकारी शिकवण्यासाठी, बा बाण कसा मारायचा वगैरे. हां, तर त्यांच्याकडे एक कुत्रा होता. ते कुत्रा ह्या भिल्लाला पाहून भुंकायला लागला लांबूनच, म्हणजे त्यांना वासावून असते ते कुत्र्याला काय असतं ते. मग त्यांना असा अलगद बाण मारायचा की त्या बरोबर त्याचा भुंकणं तोंडामध्ये बाण गेला, त्याला लागू पण दिलं नाही. विशेष म्हणजे बघा, त्या जो बाण सोडला ते लागू पण दिलं नाही, फक्त त्यानं तोंड बंद केलं. मग त्या गुरुला वाटलं त्यांच्या शिष्याला की अरे कुत्रा अचानक बंद कसं काय तोंड झालं, भुंकत होता आणि आता कसं काय बंद झालं. ते कुत्र्याजवळ जाऊन पाहिलं तर त्या तोंडामध्ये बाण होता. मग हे बाण कसं काय आला, कुठून आला? मग त्यांनी जवळ गेले, पाहिलं तर ही, मग ती नमस्कार केला त्या भिल्लांच्या पोरानं. तर म्हणले अरे तू असं कसं काय केलं? म्हणलं मी तुमचे हे काय तुमच्या मूर्ती ठेवून मी ही विद्या शिकलो. आता मनातून गुरुला वाटलं, खूप चांगलं वाटलं, पण काही बंधन असते ती गोष्ट वेगळी, ते नाही आपल्या जातीभेदाची गोष्ट आहे, ते आपण नाही बोलायचं त्याच्याबद्दल. पण असो, तर आपल्याला सांगायचं फक्त मोजकं काय की जिद्द मनामध्ये कुठलीही गोष्ट मिळवता येते, त्याचं वेळ लागलं पाहिजे आपल्याला, वेळ वेळ. ज्यांना त्या गोष्टीचं वेळ लागतं ना ती गोष्ट मिळते. वेळ लागलं पाहिजे. जसं जी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी जी स्वतंत्र सैनिक होते आपले, त्यांना वेड होतं, स्वातंत्र्याचं वेड होतं, म्हणून त्यांनी मिळवलं. प्रत्येकाला एक वेगळं वेड असतं. बरेच लोक आहेत असे, बरेच म्हणजे मोठे मोठे होऊन गेलेत, त्यांना त्या गोष्टीचं वेड होतं. छत्रपती शिवाजी महाराजांना काय स्वराज्य स्थापनेचं वेड होतं, तर ते वेड होतं म्हणून त्याने ते मिळवलं. सतत त्यांना तोच ध्यास. हां, आपण तेवढे काही मोठे होऊ शकत नाही, पण आपल्या जीवनापुरतं, आपल्या फॅमिलीपुरतं आपण करू शकतो ना. आपल्याला येड लागलं पाहिजे त्या गोष्टीचं, काही जे मिळवण्याचं तुम्हाला येड लागलं पाहिजे, असं मला सांगायचं आहे. थोडक्यात लक्षात आलंच तुम्हाला मला काय बोलायचं ते. तुम्ही एखादी गोष्ट मिळवण्यासाठी वेडे व्हा, वेडे व्हा, तुम्ही वेडे व्हा, तुम्हाला ती गोष्ट मिळेल. तर असो, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.